श्री स्वामी समर्थ. आजची स्वामी प्रार्थना. हे स्वामीराया, जेव्हा मी संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून जातो तेव्हा माझे मन व्याकुळतेने तुझा धावा करते आणि हे आई, तेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच धावत येतेस आणि मला संकटातून बाहेर काढतेस. हे गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बालकांवर प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.